नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण माहिती पाहणार आहोत मराठा आरक्षण सर्वेतील कर्मचारी अधिकारी यांच्या मानधनाच्या अधिदानाबाबत. या ठिकाणी संदर्भ देण्यात आला एकोणीस आठ चोवीसचं जे लेखाधिकारी एफ साऊथ यांचं जो यांच्याद्वारे प्राप्त ईमेल हा संदर्भ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी या संदर्भित विषयांकित प्रकरणी लेखाधिकारी यांच्यामार्फत लेखाधिकारी एफ दक्षिण विभागाच्या उपरोक्त संदर्भाधीन म्हणजे वरती जो संदर्भ दिला आहे त्याच्या अंतर्गत महाराष्ट्र श मराठा आरक्षणाचं जे काम कर्मचारी अधिकारी यांनी केलेलं आहे त्याचं जे वेतन आहे ते महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालं आहे आणि त्याच्या अधिदानाबाबत अधिदानाबाबत जे काही खाली लेखाशीर्षकात निधीसोबत जोडलेल्या तक्त्यानुसार विभागवार करून देण्यात आलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो निधी संकेतांक, खाते संकेतांक, कार्य संकेतांक, लेखा संकेतांक आणि निधी केंद्र संकेतांक अशा प्रकारे तक्त्यानुसार दिलेला आहे. याच्यासोबतच ए ते ए ते टी वार्ड विभागनीय कर्मचारी अधिकारी यांची यादी जोडण्यात आलेली आहे. सदर करा सदर यादी महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेली आहे. तसंच तदनंतर विभागीय स्तरावर सर्व कर्मचाऱ्यांचे कर्मचारी संकेतांक किंवा व्हेंडर कोड प्राप्त करून म मनपा कर्मचारी व अधिकाऱ्यांचे मानव संसाधन विभागाकडून फक्त मनपा कर्मचाऱ्यांचे बँक डिटेल्स या या अगोदरच ऑलरेडी आपण दिलेले आहेत. तरी सर्व वैद्यकीय अधिकारी यांनी आपल्या विभागनीय प्राप्त झालेले कर्मचारी यांच्या नावे व त्यानुसार तदनंतर त्यांचे कर्मचाऱ्यांचे बँक डिटेल्स याची खातरजमा करायची आणि कर्मचाऱ्यांचे बँक डिटेल्स, नाव आणि खाते यामध्ये जर तफावत असल्यास ते वेतन आहे ते वेतनाचा रकमेचा अधिदान होणार नाही. आणि जे कंत्राटी कर्मचारी होते, कंत्राटी कर्मचारी वेतनाच्या संदर्भात त्यांना आवश्यक व्हेंडर कोड नंबर आणि त्यानंतर बँक डिटेल्स या सर्व कर्मचाऱ्यांकडून प्राप्त करून घ्यायचे. या व्यतिरिक्त एजन्सीमार्फत जे का ज्या कर्मचाऱ्यांनी आरक्षण मराठा आरक्षण सर्वेचं काम केलं होतं त्यांना देखील कर्मचाऱ्यांना हे अधिदान होईल याची खा खा खबरदारी घ्यायची. आणि या सर्व कर्मचाऱ्यांचे बँक डिटेल्स योग्य आहेत का की या संदर्भात लेखा विभागासोबत समन्वय साधून लेखा विभागास टॅक्स कॅल्क्युलेशन म्हणजेच टी डी एस करून देण्यात यावं, ॲलोकेशन पण या ठिकाणी तयार करून देण्यात यावं आणि लेखा विभागास अधिदान करण्याकरता आवश्यक ती माहिती उपलब्ध करून देऊन कर्मचाऱ्यांना देय रकमेचं अधिदान म्हणजे द्यायचे. आणि या संदर्भात त्यांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड जे लिंक आहे, लिंक असल्या लिंक असल्याची खातरजमा केल्याशिवाय त्या ठिकाणी त्यांना देय रकमेचं अधिदान करू नये. तसं झाल्यास त्याची संपू संपूर्ण जबाबदारी संबंधित कर्मचारी आणि संबंधित वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांची राहील. आता यादी का सदर अधिदान म्हणजेच मराठा आरक्षणाचं वेतन आहे ते देताना टी डी एस बाबत मनपा टॅक्स कौन्सिल यांच्याकडून प्राप्त झालेले ईमेल याच्यासोबत जोडण्यात येतात. त्यानुसार मनपा कर्मचारी व अधिकारी यांचे तीस टक्के त्या टॅक्स कॅल्क्युलेशन करायचे आणि व्हेंडर कोड असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रचलित पद्धतीने टॅक्स कॅल्क्युलेशन करायचे आणि सदर बा बाबत संबंधित लेखा विभागासोबत समन्वय साधून पंधरा दिवसात कर्मचारी आणि अधिकारी यांचं जे मराठा आरक्षणचं जे काही सर्वे केला होता त्याचं अधिदान या ठिकाणी करा का करण्यात यावं असं या ठिकाणी आदेश देण्यात आले.